सांगली गजराज कॉलनी येथील गजराज मित्रमंडळ यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर मंडळाने सलग 5 दिवस महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी सलीम राजेवाले, सुधाकर खन्नाळे, सोमनाथ मनहळी, नागेश कोळी, अनिल कोळी, सिद्धार्थ लाडगावकर, सय्यद राजेवाले, गणेश रजपूत, संतोष रजपूत, गोपाल करांडे, गौतम सहदेवाचे, सुजित मराठे, समीर शेख, संतोष कमते यांच्यासह अनेक गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गजराज गणेशोत्सव मंडळ हे 2000 साली स्थापन झाले. आज 2024मध्ये आमच्या मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आम्ही रोज 5 दिवस महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे.
गजराज कॉलनी गणेशोत्सव मंडळ 2000 साली स्थापन झाले. आज मंडळ म्हणजे ज्यावेळी आम्ही चालू केलं त्यावेळी मंडळाकडे काही सुद्धा नव्हतं. सगळं मंडळाच्या म्हणजे कार्यकर्त्यांनी स्वकष्टानं कॉलनीतल्या लोकांना वर्गणीच्या सहभागातून सगळं केलं आहे. आज मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून मंडळाचे जे 5 दिवस जे आहेत त्यामध्ये 5 दिवस महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. परत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. गजराज गणेशोत्सव मंडळ दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी असतं आणि प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी सांस्कृतिक उपक्रम राबवतात.